नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झाले. राज्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच राज्यातील कोणत्या भागांमध्ये पावसाला पोषक हवामान आहे व हवामान खात्याचा नेमका कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यात ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यात विजांसह वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच उर्वरित भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी हजेरी लावण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. राज्यात मान्सून मुंबई, नगर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे. तसेच राज्यात पावसाला पोषक हवामान असल्याने कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तसेच पुढील दोन ते तीन दिवस राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच राज्यामध्ये पावसाला पोषक वातावरण हे तयार होत आहे, त्यामुळे राज्यामध्ये पुढील काही दिवसामध्ये पावसाचा जोर हा वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.